नमस्कार मित्रांनो, मित्र ही सत्य घटनेवर आधारित एक कथा आहे. चला तर मग ऐकूया. रात्रीचे साधारण अकरा वाजले होते. अक्षय आणि सौरभ दोन जिवलग मित्र, दोघेही तरुण, पंचवीस तीस वर्षाच्या आतील त्यांचे वय होतं. मोटरसायकलवरून शहरातून परत आपल्या गावी जात होते. शॉर्टकट म्हणून त्यांनी जंगलातून जाणारा रस्ता घेतला. तसा तो रस्ता फारसा वापरात नसतो, पण वेळ वाचवण्यासाठी ते निघाले. घनदाट जंगल होतं आणि रात्र अधिकच काळोखी, झाडांमधून झुळझुळ वाऱ्याचा आवाज आणि रस्त्यावर कोणी नाही, सुमसाम सर्व. अधूनमधून दूरवरून येणारे प्राण्यांची डरकाळी, कोल्ह्यांचे आवाज. त्यांना अंगावर जरा काटा आला. अरे बापरे, आपण असं करायला नको होतं, आपण सरळ रस्त्याने गेलो असं बरं झालं असतं, शॉर्टकट म्हणून जंगलाच्या रस्त्याने आलो, खरंच जाऊ दे आता निघून येऊ आपण. घनदाट झाडी, शांत वातावरण, कोणीच नाही त्यांच्याशिवाय. दोघं जरा घाबरलेत. काय करणार, चला निघालो जे आता आपण, रात्रीची वेळ आहे, आपण इकडून यायला नको होतो. दोघांना पश्चाताप व्हायला लागला. दूरवरून प्राण्यांच्या डरकाळी, मध्येच काही विचित्र आवाज येत होते आणि गाडी एकदम संत वेगाने ते चालवत होते, कारण नको बा काही भानगड व्हायला नको. आणि अचानक त्यांच्या मोटरसायकलने मोठा आवाज केला आणि एकदम बंद पडली. बापरे! ते खाली उतरले, स्टँडला गाडी लावली. मोबाईलच्या उजेडात त्यांनी इंजिन तपासण्याचा प्रयत्न केला, पण काहीच उपयोग झाला नाही. आणि नशीब असं त्यांचं की इतकं वाईट नशीब की नेटवर्कही नव्हते मोबाईलला. ते घाबरले, पण तोंडावर दाखवण्याचा प्रयत्न करत नव्हते. आता काय करायचं, घनदाट जंगल, कुठून या रस्त्याने आलो, मेन रस्त्याने गेलो असतो तर कोणीतरी भेटलं असतं आपल्याला. त्यांना पश्चाताप आला, करणार काय. बरं, गाडी सोडून द्यायची आणि पैदल जायला सुद्धा त्यांची हिंमत होत नव्हती. दोघं विचार करू लागले, बापरे, आता चांगलीच गाडी आपली फसली, काय करायचं. अक्षय आणि सौरभ एकदम विचार करू लागले, काय करायचं. भयान जंगल आणि एकदम काळोख, अंधार रोड, सुमसाम रस्ता. त्यांचं जीव जरा घाबरायला लागला.
इकडे तिकडे पाहत आहे, एखादं वाहन येईल का? मग काही नाही, शॉर्टकटचा रस्ता म्हणजे असं कच्चा रस्ता होता तो. तिथून दिवसासुद्धा जास्त वाहन जात नव्हते, तर रात्री कुठून जाणार. घाबरून इकडे तिकडे पाहत होते. प्राण्यांचे विचित्र आवाज येत होते. तसतशी त्यांच्या मनात धडकी भरत होती. काय करणार तसे विचार करून इकडे तिकडे पाहत होते. तेवढ्यात अक्षयचे लक्ष गेलं. अरे ते बघ, समोर काहीतरी उजेड दिसतो. दूर अंतरावरती एक काहीतरी उजेड चमकलं. दोघं तिकडे उत्सुकतेने पाहू लागले. तेवढ्यात दाट झाडीतून हळूहळू हळू उजेड पुढे आला. मग त्यांच्या लक्षात आलं की कोणीतरी येत होतं. हातात कंदील होता आणि त्या कंदिलाचे उजेड होता. यांना जरा हायसं वाटलं. कंदील धरणारी व्यक्ती, एक व्यक्ती हळूहळू पुढे आली. तिच्या हातात कंदील होता. ती म्हणाली, मुलांनो घाबरू नका, तुम्ही रस्ता चुकलेले आहेत का? त्यांनी मग दोघांनी सांगितलं की नाही, आमची गाडी बंद पडली, आता काय करावं ते समजत नाही. ती व्यक्ती म्हणाली, घाबरू नका, माझ्यासोबत चला, मी तुम्हाला शॉर्टकटने बरोबर घेऊन जातो. बस, यांना काही इलाजच नव्हता. मग शेवटी यांनी विचार केला, चला गाडी सुरू होत नाही, या जंगलातून निघून गेलेलं बरं. यांना वाटलं बरं झालं की बाबांच्या सोबत भेटली. घनदाट जंगलात कंदील घेऊन ते बाबा हळूहळू पुढे चालले होते. त्याच्या साईडने हे चाललं ते उजळ उजळ. यांच्या लक्षात आलं, बापरे, आजूबाजूला किती भयानक जंगल आहे, आता बरं हे भेटलं नसते तर आपलं काय झालं असतं. तेवढ्यात त्यांच्या लक्षात आलं की समोर चालणारी जी व्यक्ती होती कंदील घेऊन ती चालली होती. उजेड होता, कंदिलाच्या बाजूला कंदील धरला होता. पण दोघांनी पाहिलं, स्वेटर टोपी घातलेली होती, पण खाली पाय दिसतच नव्हते. त्यांना शंका आली, भूत वगैरे तर नाही का? सांगता तो भयान जंगलात भूत असतात म्हणे, भूताचे पाय उलटे असतात. त्या व्यक्तीचे पाय बघण्याचा प्रयत्न केला, पण ते त्यांच्या लक्षात आलं नाही, खाली काय पाय कशी दिसणार, स्वेटर कोट वरती घातलेला आहे, कंदील त्यांच्या हातात आहे आणि कंदिलाच्या खाली अंधार असतो, त्या अंधारात पाय काय दिसणार. हो बरोबर आहे. दोघं मनात विचार केला दोघांनी की नाही, आपल्या विनाकारण भीती वाटली, बस ते त्यांच्यासोबत चालू. अनेक प्रश्न विचारायचे, पण ते थोडक्यात उत्तर द्यायचे, जास्त बोलायचे नाही. ते म्हणायचे, बघा सुमसाम एरिया आहे, एखादा हिंस्र प्राणी केव्हा पण आपल्यावर हमला करीन, जास्त बोलू नका. बरेच अंतर चालत आले, रातकिड्यांचा आवाज आणि घनदाट जंगल एकदम सुमसाम, अंगावर काटाच होता दोघांचा. पण धीरसाही वाटत होता की नाही, आपल्याला कोणीतरी सोबत भेटलेलं आहे, कंदीलवाला बाबा आपल्याला सोबत भेटलेला आहे. साव शांतपणे ते तिघंचे तिघं रस्ता धरून चालले होते. आजूबाजूला भयान जंगलात वेगवेगळ्या प्राण्यांचे आवाज, वाघाचे डरकाळ्या, मध्ये कोल्हे कुई, विचित्र आवाज, मध्येच वटवाघूळ एखादं उडत जायचं.
मला धडकी भरायची. दोघांनी एकमेकाचे हात धरले आणि ते कंदीलवाल्याच्या मागे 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 बस बस चालत आले. आता हे एवढे घाबरलेली होती, आजूबाजूला भयान शांतता, अंधार गुडूप. यांच्याजवळ मोबाईलचा टॉर्च होता तेवढाच उजेड, काहीच नाही. मग चला नाईलाज आहे, कोणी असो. ते त्याच्या मागे मागे चालायला लागले. त्याने म्हणाले, तुझे नाव का बाबा? त्या माणसाने एवढं सांगलं, माझे नाव गणपतराव. बस तो काहीच बोलला नाही आणि हळूहळू चालत होता. नाईलाज होता यांना. आता हे पायवाट जरा कठीण होती, आजूबाजूला विचित्र आवाज येत होते, प्राण्यांचे आवाज, भीती वाटायची. बापरे, आता आपण पूर्ण फसलेलो आहे, इलाज नाही, चला या बाबांच्या मागे जाऊ, दुसरा काय मार्ग आहे? त्यांनी त्यांना विचारलं, बाबा तुम्ही कुठं राहतात? तो म्हणाला, मुलांनो मी तुमच्याच गावाला राहतो. चला आपल्याला ह्या जंगलातून बाहेर निघायचे, काही असो याच्या मागे चालण्याशिवाय दुसरा मार्गच नाही. त्याच्या मागे चालताना त्यांना थोडंसं सुरक्षित वाटत होतं. अचानक मागे वाघाची डरकाळी ऐकू आली. बापरे, दोघं घाबरले, एकमेकाच्या हात धरला आणि त्या बाबांच्या पाठीमागे झपझप चालायला लागले. बाबा चला, हो वाघाच्या डरकाळी तुम्ही ऐकली नाही का? बाबांना हो ऐकली, पण काही घाबरू नका, मी आहे ना. बाबा डायरेक्ट अगदी शांतपणे म्हणाले आणि बाबा हळूवार चालत होते. दोघांनी सांगितलं, बाबा जरा लवकर चला. पुन्हा बाबा म्हणाले, घाबरू नका, मी आहे, माझ्या हातात कंदील आहे, वाघ आपल्याजवळ येणारच नाही, तुम्ही शांतपणे माझ्याबरोबर चला. आणि बस ते बाबा हळूहळू हळू शांतपणे चालले होते. दोघं थरथर कापायला लागले. आजूबाजूला पाहायचं, घनदाट जंगल आणि एकदम शांत वातावरण. बस यांना काही मार्गच नव्हता. दोघांनी एकमेकांचा हात धरला आणि बाबांच्या मागे झपझप झपझप चालायला लागले. पण बाबांची चाल अगदी शांत होती, तो काही जास्त बोलतही नव्हते. बाबा म्हणाले, मुलांनो घाबरू नका, मी तुम्हाला बरोबर आपल्या गावापर्यंत पोहोचतो. मग झालं. दोघांनी विचार केला की चला बाबांच्या मागे जाऊन केव्हा एकदाच आपल्या गावात पोहोचतो. गाडीचा त्यांनी विचार केलाच नाही, जंगलात सोडून दिले, चला सकाळी बघू आणि मग येऊ आपण गाडी घ्यायला. पुन्हा वाघाची डरकाळी आली. बापरे, दोघं थरथर कापायला लागले. सौरभने मागे पाहिले पण काहीच दिसलं नाही. कंदीलवाला थांबला, म्हणाला, घाबरू नका मुलांनो, अजून थोडं अंतर आहे, मी तुम्हाला बरोबर गावापर्यंत सोडतो. बस त्याच्या मागे मागे चालत होते. दोघांना इतकी भीती वाटली, पण थोडंसं धीरसा पण वाटलं की चला आपल्याला कोणीतरी भेटलं. त्याचा चेहरा नीट दिसतच नव्हता पाठीमागून त्याच्या. हळूहळू हळू मग त्याच्याबरोबर चालायला लागलेत. पुन्हा चेहरा पाहण्याचा प्रयत्न केला. कंदील त्याने पुढे स्वतः हातात धरला होता. मग हळूच सौरभने पाहिलं, एक वयस्कर व्यक्ती होती, शांत धीरगंभीर चेहरा.
तो एकदम थांबला. मुलांनो काय बघतात, मला घाबरलेच का तुम्ही? दोघं म्हणाले, नाही नाही, आम्ही घाबरलो नाही, आम्ही बघतोय की तुम्हाला आम्ही पहिल्यांदाच पाहतोय. कंदिलाच्या उजेड त्याने आता स्पष्ट चेहरा पाहिला. हे बघा, काही चिंता करायची नाही, जंगलात जर कोणी असं हरवलं तर मी त्याला बरोबर घरापर्यंत पोहोचवतो. दोघं आश्चर्याने एकमेकांकडे पाहायला लागले. हो, पण गणपतराव, जंगलात असं कोणी हरवलं, संकटात सापडलं, तुम्हाला कसं समजतो? तो फक्त हसला, म्हणाला, मुलांनो घाबरू नका, मला सर्व समजतो. आपल्या ह्या घनदाट जंगलात कोणीही रात्रीच्या वेळेला हरवलं की दिवसासुद्धा हरवलं ना तरी मी येतो, आणि रात्री हरवलं तर मी कंदील घेऊन येतो, पण सर्वांना बरोबर घरापर्यंत पोहोचतो. कमाल आहे. दोघांनी एकमेकांकडे आश्चर्याने पाहिलं. सौरभ म्हणाला, खरंच बाबा, तुम्हाला खरंच दैवी शक्ती दिसते. तो मंद हसला, काहीच बोलला नाही. चला, आपल्याला वेळ होत आहे, रात्र खूप झालेली आहे. हो, खरंच मध्यरात्र झालेली होती, घनदाट जंगल, आणि आता बारा साडेबारा तर सहज झाले असतील. बस दोघं एकदम भानावर आले. नाही नाही, चला चला बाबा चला, आम्हाला गावापर्यंत पोहोचवा. चालताना बाबांना अनेक प्रश्न विचारले, पण बाबांनी काहीच उत्तर द्यायचे नाही, फक्त हसायचे आणि म्हणायचे, चिंता करू नका, आपण नंतर गप्पा करू. बस एवढंच बोलले. बस दोघं असे चालताय, चालत चालत अगदी गावाच्या अगदी जवळ येऊन गेले. अखेर जंगल संपलं आणि ते गावाजवळ पोचले.
गणपतराव म्हणाले, हे बघा आता आपलं गाव आलेलं आहे, तुम्ही पुढे जा, मी येतोच. आणि ते तिथंच थांबले. हे थोडेसे पुढे गेले, दोघं विचार करू लागले, अरे बाबा काय येत नाही आपल्याजवळ. ते उभे राहिले आणि मागे वळून पाहिला.
त्या व्यक्तीचे आभार मानण्यासाठी पाहिले, पण तो तिथे नव्हताच, एकदम गायब. अरे फक्त तो कंदील खाली पडलेला होता, अजूनही मंद पेटलेला. बापरे, त्याने आजूबाजूला पाहिला, मोठमोठ्याने हाका मारली, बाबा बाबा कुठे आहेत तुम्ही? पण काहीच उत्तर नाही. ते एकमेकांशी बोलायला लागले, अरे बाबा एवढ्यात गेले कुठं? आणि अचानक भानावर आले. त्यांच्या लक्षात आलं की अरे कंदील इथं पण नाही, अरे कंदील पण गायब झाला, विजला का काय? आता मोबाईलचं टार्च लावला त्यांनी आणि इकडे तिकडे पाहायला लागले तर कुठंच कंदील नव्हता. एवढाच कंदील इथं जमिनीवर ठेवलेला होता आणि गेला कुठं हा कंदील? तेवढ्यात अक्षयचं लक्ष गेलं. तो ना, अरे हे बघ सौरभ, तो बघ ते बाबा चाललेत. अरे घनदाट जंगलात फक्त कंदील हातात धरून बाबा शांतपणे जंगलात जात होते. यांनी खूप आरोळे मारले, बाबा बाबा अहो तुम्ही कुठे चालले जंगलात? स्वेटर टोपी घातलेला बाबा हळूहळू जंगलात जात होते. फक्त कंदिलाचे उजेड दिसत होता आणि हळूहळू मंद उजेड झाला आणि एकदम अंधार गुडूप. बाबाही गायब आणि कंदीलही गायब. कंदील विझला का काय काय माहीत.
बस ते दोघं घाबरले. जाऊ द्या, बाबांनी आपल्याला इथपर्यंत सोडलं आणि बाबा बिनधास्तपणे जंगलात निघून गेले. म्हणजे बाबा म्हणालेच होते की मी फक्त हरवलेल्या व्यक्तीला घरापर्यंत सोडतो. का सांगतो, बाबांना सर्व जंगल माहिती, ते निघून गेले, जाऊ द्या. दोघं लगेच आपल्या घरी परतले. अक्षय आणि सौरभ त्या रात्री गावात पोचले खरे, पण मनात प्रश्नांची गर्दी होती. तो माणूस कोण होता? अचानक गायब कसा झाला? आणि त्याच्या कंदीलच तिथं का राहिला? नंतर तो कंदील गायब आणि कंदील घेऊन ते बाबा दूर निघून गेले जंगलात. जाताना आपण पाहिला, आपण एवढी आरोळी मारली तर तो थांबले नाहीत. हां, मात्र त्यांनी नाव सांगितलं होतं गणपतराव. जाऊ द्या. सकाळी उठल्यावर त्यांनी ठरवलं की गावातल्या वडीलधाऱ्या लोकांकडून अधिक माहिती घ्यावी. दोघं गावाच्या मंदिराजवळ गेले. तिथे एक वयोवृद्ध पुजारी बसले होते, नरहरी बाबा. त्यांनी आदराने त्यांचं स्वागत केलं. दोघं नरहरी बाबांना भेटले व आणि जे झालं ते सर्व त्यांनी सांगितलं. पुजारी थोडा वेळ शांत बसले आणि मग हळू आवाजात म्हणाले, तुम्ही ज्याला भेटलात तो गणपतराव असावा. तुम्हाला कसं समजलं? अहो, त्यांनी आम्ही त्यांना नाव विचारलं, तुमचं नाव काय? त्यांनी गणपतराव सांगितलं होतं. बाबरे, बाबा मंद हसले, म्हणाले, गणपतरावाची कहाणी मी आता तुम्हाला सांगतो. जवळपास तीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. गणपतराव एक साधा पण खूप मदत करणारा स्वभाव असलेला माणूस होता. गावात जो कोणी वाट चुकायचा त्याला स्वतःचा कंदील घेऊन जंगलातून पार करून सोडायचा. एक दिवस जोरदार पावसात जंगलात दोन मुलं हरवले. तरुण मुलं हरवले, परत आलेच नाही. मग त्यांना जंगलात शोधण्यासाठी गणपतरावांनी जंगलात प्रवेश केला. मुसळधार पाऊस चालू होता. लोकही म्हणाले, गणपतराव तुम्ही जाऊ नका, मुलं कुठेतरी सुरक्षित असतील, तरुण आहेत ते, झाडावर चढून बसले असतील. पण गणपतरावने ऐकलं नाही नाही, मी त्यांना शोधूनच आणतो. बस त्यांनी एवढ्या पावसातसुद्धा कंदील हातात धरला, स्वेटर घातलं आणि बरोबर जंगलाच्या दिशेने निघून गेले. त्यांनी एकदा जंगलात प्रवेश केला, पण पण गणपतराव परत आलाच नाही. सकाळी गावकऱ्यांनी संपूर्ण जंगल शोधलं, पण ते दोन मुलंही गायब होते आणि गणपतरावाच्या पण सापडले नाही, त्याचा मृतदेह सापडला नव्हता. गावकऱ्यांनी शोधाशोध केली, पण तो जणू हवेत विरघडला होता. त्याचं घरही आजही गावाच्या टोकाला बंद अवस्थेत उभे आहे. तो एकटाच तिथं राहायचा. पण एक गोष्ट आम्ही विसरलो नाही. नरहरी बाबा म्हणाले, तेव्हापासून दर काही वर्षांनी एखादा माणूस सांगतो की एक स्वेटर घातलेला, टोपी असलेला, कंदील घेऊन मदतीला आलेला मनुष्य भेटला आणि त्याने मला गावापर्यंत सोडलं. बऱ्याच लोकांना असा अनुभव आलेला आहे. रात्रीच्या वेळेला जर कोणीही जंगलात हरवलं तर गणपतराव त्यांना भेटतात आणि लोक सांगतात की एक स्वेटर घातलेला, टोपी असलेला, कंदील घेऊन मदतीला मदतीला आलेला होता व त्याने आम्हाला गावापर्यंत सोडले. नंतर तो कुठं गायब झाला समजलंच नाही. बापरे.
दोघांना ही गोष्ट ऐकून जरा कुतूहल जागृत झाला आणि त्यांनी ठरवलं, चला बघूया गणपतरावांचं घर कसं आहे. अक्षय आणि सौरभ यांचं कुतूहल वाढलं. त्यांनी ठरवलं की त्या बंद घराकडे जायचं. ते संध्याकाळीच तिथे पोचले. घर जुनं, गावाच्या बाहेर, ओबडधोबड होतं, पण एक वि एक विचित्र शांतता त्याभोवती होती. त्यांनी दरवाजाला फक्त कडी लावली होती. ते घरात शिरले. आत धुळीचे थर, कोळ्यांचे झाडं, पण भिंतीवर अजूनही काही जुने फोटो. संध्याकाळची वेळ होती. एका फोटोमध्ये दिसत होता गणपतराव, हसतमुख चेहरा, हातात कंदील. त्यांनी पाहिलं, अरे हो, हेच गणपतराव आपल्याला भेटले होते. तेवढ्यात सौरभच्या पायाला काहीतरी लागलं. त्यांनी खाली पाहिलं, अरे तोच कंदील, तो काल रात्री त्याने खाली सोडला होता आणि नंतर तो कंदील पण गायब झाला होता व तोच कंदील तिथं होता. ते भीतीने एकमेकांकडे दोघं पाहू लागले. पण त्याचवेळी घराच्या मागच्या खोलीतून एक मंद प्रकाश चमकला. ते दोघं तिकडे गेले. तिथं काहीच नव्हतं, फक्त एक आरसा आणि त्याच्यासमोर एक छायाकृती उभी होती. तोच स्वेटर, टोपी आणि कंदील. कंदिलाचा मंद प्रकाश पसरला होता. गणपतराव तिथं साक्षात उभी होती समोर. बापरे! दोघांच्या अंगाला एकदम सरकन काटा आला. रात्री आपण गणपतरावांसोबत आलो तेव्हा भीती वाटली नव्हती, उलट भीती दूर झाली होती जंगलातली. आणि आता समोर गणपतराव बघत असताना अंगावर सरकन काटा आला. गणपतराव आणि त्यांच्याकडे पाहिलं, फक्त मंद हसले, काहीच बोलले नाही. त्यांच्याकडे एक टक लावून ते पाहू लागले. दोघांकडे पाहून मंद हसले आणि हलकेच मान हलवली. आणि दुसऱ्या क्षणी त्या कंदिलाच्या प्रकाशात एकदम प्रकाश वाढला आणि ते त्या प्रकाशात विरून गेले. बापरे, नाहीसे झाले गणपतराव, कंदीलही गायब. बापरे, हा खोलीत अंधार हुडप. त्यांनी मोबाईलचं टास लावला तर खोलीत पाहिलं कोणीच नाही. दोघांना धरधरून घाम सुटला. बापरे, पटकन बाहेर आले. बाहेर आले, पुढच्या खोलीमध्ये तो कंदील जसं तसा पडलेला होता. अरे मग मध्ये दुसरा कंदील कोणता होता? गणपतरावमध्ये उभी होती. त्यांनी आपल्याकडे पण हसले. दोघं थरथर कापत बाहेर आले आणि लगेच त्यांनी दाराला बाहेरून कडी लावली आणि तसंच घाबरत घराकडे परत गेले. मित्र हो, गणपतरावांचं भूत आजही जंगलात आहे, पण कोणालाही भीती दाखवायला नाही तर वाट दाखवायला. जो जंगलात हरवलेला असेल, चुकला असेल, त्याला बरोबर वाट दाखवतात. अजूनही बऱ्याच लोकांना गणपतराव भेटतात, हातात कंदील, स्वेटर घातलेला, टोपी घातलेला, आणि ते बरोबर गावापर्यंत त्यांना पोहोचवतात. आणि खरंच, कारण काही भूते ही भयानक नसतात, ती मदतगारसुद्धा असतात. तसेच गणपतराव होते. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकर. तोपर्यंत गुड बाय.